नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी काल सांगितलं होतं की बाजारभावामध्ये जे आहे थोडी सुधारणा झालेली आहे आणि नक्कीच बाजारभावामध्ये जे आहे आपल्याला थोडी सुधारणा पाहायला मिळत आहे. बाजारभाव ज्या तब्बल जे आहे 200 ते 300 रुपयांनी वाढलेले आहे. चांगली बाब आहे. बाजारभाव अजूनसुद्धा वाढले पाहिजे. राहतामध्ये बघा, जास्तीत जास्त जे आहे 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. पाचोरामध्ये जास्तीत जास्त 4400 रुपयेपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे, चांगली बाब आहे. यानंतर बघितलं तर जे आहे माजलगावमध्ये तर 4600पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. 688 क्विंटलची आवक जी आहे माजलगावमध्ये या ठिकाणी आलेली आहे. विचार जर केला तर जे आहे या ठिकाणी 700 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर लासलगावमध्ये 4576 रुपये प्रति क्विंटल मार्केट गेलेलं आहे. या ठिकाणी जे आहे आवक 337 क्विंटलची आलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव वाढत आहे आणि बाजारभाव चांगले थोड्याफार प्रमाणात वाढत आहे. धन्यवाद.